आणि सर्वात महत्त्वाचं त्याचं इंटरनल मोटिवेशन वाढावं, त्याला इन्स्पिरेशन मिळावं म्हणून काही उदाहरणादाखल आपण त्यांचं काउन्सिलिंग करतो. बरेच काउन्सिलर सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी अवेलेबल आहेत. जर आपण रेग्युलर फॉलोअप केला, वेगवेगळ्या प्रकारच्या मीटिंग्ज अटेंड केल्या, अल्कोहोलिक अनॉनिमस खूप चांगलं काम करतं, त्यांच्या विकली मीटिंग्ज असतात, त्याच्यामध्ये जे अल्कोहोल ऑलरेडी घेतात आणि त्याच्यातून बाहेर आलेले आहेत अशा व्यक्ती आपले अनुभव सांगतात. कितीतरी इन्स्पिरेशनल स्टोरीज आहेत की जे खूप अल्कोहोलिक होते, ज्यांनी खूप काही वेगवेगळ्या त्यांच्या अल्कोहोलिकच्या काळामध्ये काही क्राईम्स केले, काही खूप मोठमोठ्या ब्लंडर्स केले, ते नंतर खूप मोठ्या मोठ्या हुद्द्यावर जाऊन पोहोचलेत आणि त्यांनी खूप चांगलं काम समाजसेवेत केलं आणि स्वतःच अल्कोहोलमधून बाहेर नाहीत आले तर त्यांनी इतरांनाही खूप चांगली मदत केली. बऱ्याच व्यसनमुक्ती केंद्रामध्ये असे एक्स अल्कोहोलिक्स आहेत की त्यांच्या स्टोरीज आपल्याला आज उपलब्ध आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, त्यांनाच इन्स्पिरेशन घेऊन सुद्धा आपण या व्यसनातून बाहेर पडू शकतो. तर आज मला इथे येऊन माझे काही अनुभव सांगण्याचा इथे जी संधी दिली त्यासाठी मी या आयोजकांचं मनपूर्वक आभार मानतो. आपल्या सर्वांनी माझे जे काही अनुभव आहे, हा मोठा विषय आहे, याच्यात आमचे दिवसेंदिवस म्हणजे जवळजवळ दिवसभर चर्चासत्र चालतात, तर हा विषय आपल्याला काही मिनिटांमध्ये सांगणं अशक्य आहे. परंतु तरीही या आज काही जे वक्ते बोलणार आहेत त्यांचा अनुभवाचा फायदा आपण घेतला आणि आपण मनात ठरवलं की आपण कधीही हे व्यसन करणार नाही, कारण व्यसन हा एक संस्काराचा सुद्धा भाग आहे. आज आपण बघतो की आपण पुण्यासारख्या चांगल्या शहरामध्ये राहतो, देहू आळंदीसारखे तीर्थक्षेत्र जवळ आहेत, संतांची भूमी आहे, वीरांची भूमी आहे, छत्रपतींचा आदर्श आपल्यासमोर आहे. आज आपण बघतो की संभाजीराजांचा आदर्श आपल्यासमोर आहे, फुले आंबेडकरांचा आदर्श आपल्यासमोर आहे. ही महाराष्ट्र भूमी खूप पवित्र भूमी आहे, तिथे मोठमोठे लोक होऊन गेलेत. या सगळ्या लोकांचा जर आपण आदर्श घेतला, त्यांच्याकडे आपण त्यांच्या दृष्टिकोनातून बघितलं, त्यांच्याकडून काहीतरी शिकलो आणि सर्वात महत्त्वाचं व्यसनापासून जर दूर राहिलो तर आपलं शारीरिक मानसिक आरोग्य, त्याचबरोबर आपली सांपत्तिक स्थिती सुद्धा खूप सुधारते. कारण व्यसनामध्ये खूप पैसा खर्च होतो, त्याच्यानंतर ट्रीटमेंटमध्ये खूप पैसा जातो आणि एक जर व्यसनमुक्त आपण एक व्यक्ती केला तर ते पूर्ण कुटुंब सुधारतं. आज तुम्हाला माहिती नाही, परंतु ज्या घरामध्ये अल्कोहोलिक करता पुरुष असतो त्या फॅमिलीचे काय हाल होतात हे मी रोज बघतो. त्यामुळे आपल्याला खूप मोठी जबाबदारी आपल्याला आहे की एक समाजात आपण ज्या राहतो, आपण शिकलेलो आहोत की आपल्या अवतीभोवती जर कोणी असेल तर त्याच्यातून आपल्याला बाहेर काढताच आलं पाहिजे. आपण सर्वतोपरी त्यांना मदत करतो, वेगवेगळ्या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये त्यांची मदत मिळते. तर शेवटी आपण एवढंच जर टेक होम मेसेज घेतला की आपण या व्यसनापासून दूर राहू, इतरांना व्यसनापासून दूर करू आणि एक चांगलं आयुष्य आपल्याला जे देवाने दिलेलं आहे ते नक्कीच आपण आनंदाने आणि सुखाने जगू. जय हिंद, जय शिवराय.
धन्यवाद सर. सरांनी अतिशय उत्तम असं मार्गदर्शन केलं. जर थोडक्यात सरांच्या वक्तव्याचा सारांश काढायचा असेल तर एक कवी खूप छान म्हणतो की प्रत्येक अभिमन्यू इथला चक्रात फसलेला, प्रत्येक अभिमन्यू इथला चक्रात फसलेला, भय दुःखानं चिंतेत ग्रासलेला, हर एक तरुण आज सैरभैर इथे, हर एक कर्ण अर्जुन आज व्यसनांनी नासलेला. आणि खऱ्या अर्थाने या कर्ण अर्जुनांना व्यसनांच्या बाहेर काढण्याची ताकद ही छत्रपती